घाडगे पाटील शोरूम जवळ झालेल्या खुनातील दोन परागंदा आरोपींना केले अटक. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. दिनांक 5 जून 2025 रोजी सकाळी 6:15 वाजण्याचे सुमारास 100 फुटी रोड, पत्रकार नगर, घाडगे पाटील शोरूमजवळ मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख, वय वर्ष 24, व्यवसाय भाजी विक्री, राहणार इंदिरानगर, मालगाव रोड, मिरज, जिल्हा सांगली, सध्या राहणार साई मंदिरजवळ, संजयनगर, सांगली. जय सूरज पाटील, वय वर्ष 21, व्यवसाय भाजी विक्री, इंदिरानगर, मालगाव रोड, मिरज, जिल्हा सांगली, सध्या राहणार साई मंदिरजवळ, संजयनगर, सांगली यांनी आपसात संगनमत करून मयत महेश प्रकाश कांबळे, वय वर्ष 40, राहणार आंबा चौक, इंदिरा housing society, Kupwad road, Yashwantnagar, Sangli यांचा मुजाहिद याचे वडील फिरोज उर्फ बडेशेख यांचा खून केल्याचा तसेच अनैतिक संबंधातून राग मनात धरून आरोपी मुजाहिद शेख व त्याचा साथीदार जय सूरज पाटील यांनी महेश प्रकाश कांबळे याचे पोटात व डोक्यात धारदार हत्याने वार करून खून केला होता. यातील आरोपींना सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने अटक केली आहे. सदरची कारवाई वरिष्ठ पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज विभाग, मिरज यांचे मार्गदर्शनाखाली संजय मोरे, पोलीस निरीक्षक, सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार सांगली शहर पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Sandeep Patil, Satish Limbale, Sikandar Tamboli, Vinayak Shinde, Rafiq Mullani, police constable Santosh Galve, Gautam Kamble, Yogesh Satale, Ganesh Kolekar, Sandeep Koli, Prashant Pujari, Vishal Koli, Yogesh Hake, police head constable Patil यांनी केली आहे.
मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग, अतिरिक्त कार्यभार, सांगली शहर उपविभाग. आमच्याकडे सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 274/2025 अन्वये खुनाचा एक गुन्हा दाखल झाला होता, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 3, 5 तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 3(2) व्ही या अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता, ज्यामध्ये मयत महेश कांबळे याचा खून दोन इसमांनी केल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्यामध्ये सदर दोन जे आरोपी होते हे घटना झाल्यापासून परागंदा होते. परागंदा असताना सांगली शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री संजय मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची डीबीची टीम, महादेव पवार आणि संपूर्ण टीम यांनी अतिशय योग्य पद्धतीने, सुसूत्र पद्धतीने तपास करून शेजारील राज्य तसेच इतर जिल्ह्यामध्ये सदर आरोपींचा शोध घेऊन आज रात्री 12 वाजून 29 मिनिटांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामध्ये जो सापळा रचला होता सोलापूर हायवे इनाम धामणीजवळ विठ्ठल पाटील कॉलेजच्या तिथे सापळा रचून आमच्या DB टीमने अतिशय शिताफीने या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. गुन्ह्यामध्ये जे दोन आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यामधला आरोपी क्रमांक 1 मुजाहिद फिरोज उर्फ बडे शेख आणि दुसरा आरोपी क्रमांक 2 जो आहे तो आहे जय सुरेश पाटील. या दोन्ही आरोपींना अटक करून आज आम्ही न्यायालयासमोर प्रोड्यूस करत आहोत आणि या दोन्ही आरोपींची न्यायालयासमोर प्रोड्यूस करून त्यांच्या पुढील पोलीस कोठडी दरम्यान गुन्ह्याच्या संपूर्ण घटनाक्रमाचा पुढील तपास करण्यात येईल. यामध्ये सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई करण्यात आली आहे.